वेताळ देवाला भूतांचा राजा म्हटलं जातं. आजही आपण पाहतो महाराष्ट्रातील प्रत्येक गावाच्या बाहेर वेताळ देवाचं स्थान असतं. मंदिर जरी मोठं नसलं तरी स्थान हे गावाच्याच बाहेर का असतं? वेताळ देवाची निर्मिती झाली तरी कशी? भूतांचा राजा का म्हटलं जातं? आणि या महाराष्ट्रामध्ये वेताळ देव कसे प्रकट झाले, कसे आले महाराष्ट्रामध्ये? सुंदर रहस्यमय कथा आज वेताळ देवाच्या निर्मितीची आपण ऐकणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत का पहा, कारण भूतांचा राजा वेताळ आहे. मी अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. मित्रांनो, आपल्या गावाच्या बाहेर जर वेताळचं स्थान असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, वेताळ गुरु हे भगवान शिवशंकराचा अवतार आहे. सुंदर अशी कथा आहे वेताळ देवाच्या जन्माची. भगवान shiv shankar आणि माता पार्वती यांना संतान नव्हती आणि त्याच वेळी भगवान shiv shankar आणि माता पार्वती यांनी पुत्र प्राप्तीसाठी एक फार मोठा यज्ञ केला आणि हा यज्ञ हिमालयावरती केलेला होता. आणि त्याच वेळी भगवान shiv shankar आणि माता पार्वती ध्यानस्थ होत्या. अहो, हा यज्ञ एवढा मोठा होता ना की या यज्ञाच्या म्हणजेच या होमाच्या अग्नीच्या ज्वाला आकाशाला टेकायला गेलेल्या होत्या. भगवान shiv shankar आणि माता पार्वती ध्यानस्थ होते आणि त्याच ठिकाणी एक चमत्कार घडला. त्या अग्नीच्या ज्वालामधून एक लहान बालक, अतिशय सुंदर, की त्या बालकाचं तेज एवढं होतं की हजारो सूर्यांचा प्रकाश असं तेज होतं. आणि अग्नीतून बालक हे बाहेर आलं आणि अग्नीतून जे बालक बाहेर आला तोच आग्या वेताळ. त्या बालकाचा जन्म अग्नीतून झाल्यामुळं याला आग्या वेताळ म्हटलं जाऊ लागलं. आणि या लहान बाळाचा आवाज माता पार्वतीच्या कानावरती पडला. माता पार्वती भगवान शिवशंकराला म्हणाल्या, अहो, लहान बाळाचा आवाज येतोय कुठून? भगवान शिवशंकरांनी डोळे उघडून पाहिलं, सुंदर असं बाळ त्या ठिकाणी दोघांना दिसलं. उचलून घेतलं भगवान शिवशंकरांनी या बाळाला आणि याच बाळाला पुढं लहानासं मोठं केलं. तर मित्रांनो, वेताळाचा जन्म हा आईच्या गर्भातून नाही तर तो अग्नीतून झालेला आहे आणि म्हणूनच आग्या वेताळ म्हटलं जातं. आणि आजही आपण पाहतो ज्या ठिकाणी आग्या वेताळांची मंदिर आहेत काय काय गावातून, तर त्या ठिकाणी वेताळाच्या जवळ महिलांना प्रवेश नसतो. आणि पुढे नंतर पहा, वेताळ हळूहळू मोठे झाले आणि मोठे झाल्यानंतर तप करू लागले हिमालयावरती. पुढे नंतर त्यांनी हिमालय पर्वत सोडला आणि वेताळ गुरु उज्जैन या ठिकाणी महाकालेश्वर या ठिकाणी आले.
आणि त्या ठिकाणी त्यांनी आपलं स्वतःचं स्थान निर्माण केलं. शिप्रा नदीच्या काठाला वेताळांनी आपलं स्थान तयार केलं आणि त्या ठिकाणी तप करू लागले. अहो, वेताळ गुरुचं तप देवाचं एवढं मोठं होतं की तप करताना हे अन्न पाणी घेत नव्हते. घोर अशी तपचार्या त्या ठिकाणी केली आणि तपचार्या पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी नवनारायण म्हणजे navnath त्या ठिकाणी आले आणि नवनाथांच्या बरोबर आपल्या महाराष्ट्र भूमीमध्ये वेताळ आले. अहो, navnath म्हणजे नवनारायण. पुढं सुंदर अशी कथा सांगितली की मच्छिंद्रनाथांचं युद्ध हे भूतांच्या बरोबर झालेलं होतं आणि मच्छिंद्रनाथांनी भूतांना हरवलं, वश केलं त्यांना. आणि काही ठिकाणी बघा भूतांच्याकडून सुद्धा मंदिरं बांधून घेतलेली आहेत. kalbhairvnathांच्या बरोबर युद्ध झाली. kalbhairvnath सुद्धा भगवान शिवशंकराचा अवतार, त्यांनी सुद्धा भूतांना हरवलं होतं. त्यांच्याकडे एक मागणी मागितली होती की तुम्ही गावाच्या बाहेर थांबायचं, गावाच्या रक्षणासाठी. ज्या ज्या ठिकाणी मी असेल त्या त्या ठिकाणी तुम्ही बाहेर थांबायचं, तुमच्या भूतांना आत प्रवेश नाही. आजही आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये kalbhairvnathची मंदिरं बघा प्रत्येक गावामध्ये असतातच आणि गावाच्या बाहेर वेताळ असतो. आजही आपण पहा कित्येक गावामध्ये वेताळ हे बाहेर असतं, गावाच्या बाहेर असतात, कारण तो भूतांचा राजा आहे आणि भगवान शिवशंकराचा पुत्र आहे. भगवान shiv shankar हे राहतात कुठं? स्मशानामध्ये. स्मशान अशा पवित्र जागेमध्ये भगवान shiv shankar असतात आणि सगळी भूतावळ त्यांची असते. म्हणून भगवान शिवशंकरांना भूतनाथ सुद्धा म्हटलं जातं. तर मित्रांनो, आग्या वेताळ हे भगवान shiv shankar पुत्र आहेत आणि त्यांची जर भक्ती आपण केली तर आपल्या पाठीमागं कुठलीही वाईट शक्ती, आत्मा अजिबात येत नाही बघा. म्हणून मित्रांनो, नवनाथांनी अखंड या सृष्टीच्या कल्याणासाठी वेताळाला या महाराष्ट्रामध्ये आणलं आणि आजही पाहतो गावाच्या बाहेर बघा वेताळाचं स्थान आहे. तर मित्रांनो, वेताळाची भक्ती नक्की करा. आपल्या गावामध्ये असेल ना वेताळ, नक्कीच आपण त्या ठिकाणी नतमस्तक व्हा, कारण ज्याने अखंड सृष्टी निर्माण केली त्या भगवान शिवशंकराचा अवतार आहे. तुमच्या पाठीमागं कधीच वाईट शक्ती कधीच लागणार नाही. सुंदर अशी रहस्यमय माहिती जर आवडली असेल ना तर एक चॅनलला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे असे रहस्यमय व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि आपल्या गावामध्ये वेताळाचं स्थान असेल ना तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आपल्या गावासहित. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.